मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, विनायक शेठ देशमुख यांची नवीन खरेदी पाखऱ्या आज मासुलण्याच्या मैदानामध्ये आलेला आहे आणि जाईल त्या मैदानात, म्हणजे आज चौथं मैदान आहे त्याचं, जाईल त्या मैदानात गट पास करतोय आणि आज सुंदररित्या पळ दाखवला. आज सोबत पळाला वाटेगावचा बादल, बादल आणि पाखरेची जोडी ही 43 व्या गटामध्ये गटपास झालेली आहे. तर सनी दादा आहेत आपल्या समोर. दादा, काय सांगाल वासराबद्दल, कुठून घेतलेलं, कसं काय?
हे वासर आमचे मित्र जीवन ड्रायव्हर नाव आहे ना, त्यांनी आपलं हे वासर घेऊन दिलं होतं. हे वासर आहे अमित पटनेत नवायचे, त्यांचं हे वासर आहे.
काय वैशिष्ट्य काय वाटतं ते? आणि
म्हणजे आपलं एक सगळ्या मैदानात आपला बारीक सगळ्यात खोंड आपला 15 महिन्याचा खोंड आहे आता. हा, आपलं घेतल्यापासून हे चौथं मैदान पण जाईल त्या मैदानात आपलं गट पास करतोय. सीमेला आपलं थोडक्यात मार खातोय, पण आपली म्हणजे घडवायला चाललाय त्याला आता.
बर बर आजचं पळ कसं वाटलं?
हा, घडवायला चाललाय त्याला.
आधीचे मैदान जेवढी तुमच्याकडे आल्यापासून तो पळला,
आता प्रत्येक मैदानात त्याची प्रगती होत चालली. आता आज चांगला म्हणजे चांगलाच पाहतो. आता बादल म्हणजे शेवटी एक नंबर मधला बैल आहे आज. अंबरनाथ आणि वाटेगाववाल्यांचा ते बादल तुम्हाला सगळ्यांना बैल माहितीच असेल.
आज जवळपास नाही म्हटलं तर बाकीच्या गाड्या बऱ्यापैकी पाठीमागे होत्या.
हो, पाठीमागं चांगला अंतर.
चांगलं अंतर काढलं आज.
आता कसं आहे ह्याच्या वयाचा म्हणजे आता 15 महिन्याचा खोंड एवढा मैदानात असा कोणाचा नाही.
बर, आता कडबा तुम्ही खाली घातलेला, कडबा खालचा खाल्ला नाही त्यानं, पण तुम्ही हातानं चारा म्हणतोय तो, काय काय प्रेम आहे एक प्रकारचं, काय सांग?
हा, ती एक प्रकारचं प्रेम आहे, त्याला माया लागलेली आहे ना.
बर
ते आमच्या ठराविक सगळ्या पोरांना ओळखतो बाबा कोण असं आहे.
बर,
तसा मार्का पण तेवढाच आहे.
हा,
आता तिथं पळून आलं तरी मग बैल तुम्ही आता सोडून देतो का ते छकड्यास मारतो होता.
नाही नाही नाही, स्वभाव असं त्याच्याकडे बघितलं की वाटत नाही असं मार्क आहे वगैरे.
हा, जेवढा प्रेम आहे तेवढा रागीट पण आहे.
बर बर बर.
हा,
आता तुमच्याकडे बरीचशी बैल होऊन गेली, तर सुलतान आता पण त्यानं काळ गाजवला, त्याची कुठंतरी वैशिष्ट्य, गुण वैशिष्ट्य ह्याच्यामध्ये दिसतात का, त्यासारखा होईल बाबा असं?
हो बैल. हो, सुलतानच्या मेन म्हणजे सुलतान सारखाच आहे तो.
बर बर.
लहानपणी सुलतान सुद्धा असाच होता, जिद्दी होता. लहानपणापासून सुलतान सुद्धा पळाला आणि सुलतान कसा लहानपणापासून दोन्ही खांदी पळतोय, तसं ह्याचा पण दोन्ही खांदा आहे, आतनं बाहेरनं कुठनं पण कसा पण पळतो.
आता सध्या आदत वासरं बरीचशी आले ती या मैदानामध्ये.
हो,
आता आदतची मैदान होते ती होणे काळाची गरज आहे का आदतची मैदान, काय सांग?
आदतची मैदान काळाची म्हणजे होणे गरज आहे. कारण कसं आहे, आज गोरगरीब शेतकऱ्यांची आज आदत वासरं आज म्हणजे लाखोच्या किमती झाल्या वासरांना, आदत वासरांना. जर ही जर आदत मैदान जर नसती तर एवढी वासरं कोणी जास्त पैशाला घेतली नसती.
बर. दादा, बरीचशी बैल तुम्ही पाहिलेली आहेत, ह्याच्याकडे बघताना असं म्हणजे तब्येत किती महिन्याचं आहे वासरू हे एक्झॅक्टली सांगा पहिले.
हा, एक्झॅक्टली एक 15-16 महिन्यांना चालू आहे. जन्मतारीख माझ्याकडे आहे त्याची, म्हणजे त्या मालकाने आपल्याला जन्मतारीख दिली होती.
15-16 महिने. बर
बहुतेक काहीतरी फेब्रुवारी महिन्यातला खोंड आहे काहीतरी, बहुतेक 2000 म्हणजे आता बघायला लागेल, पण हाय तारीख लिहिलेली आहे त्याची.
बर. जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडून घेतलेलं आहे का, म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून घेत?
नाही नाही, जेवण ड्रायव्हरने आपल्याला सुचवलं होता खोंड.
बर बर बर.
हा, त्यांनी सुचवला, त्यांनी आपल्याला घेऊन दिला जेवण ड्रायव्हरने.
आणि मालक कोण होते याचं पूर्वीच म्हणजे?
पूर्वीचं मालक अमित पाटणे व्हायचे.
बर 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 म्हणजे आता टिटवी बैल?
हा, त्यांच्यापासून नाही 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 नाही, त्यांची म्हणजे थोडं म्हणजे सामान्यच माणूस आहे.
बर बर
हा, मग त्यांची आपली घरच्या गाईचा खोंड आहे, त्यांच्या पहिल्या येताचा खोंड आहे.
त्यांनी घडवलं वगैरे कुठल्या बैलासोबत म्हणजे फेरे वगैरे?
हा बैल म्हणजे पहिल्यांदा आता ओपनच्या मैदानात कडनं पळून गट पास केला होता.
बर.
हा, बारीक बच्चा होता, जेवण ड्रायव्हरच्या पक्षावर पहिल्यांदा पळाला.
बर.
परत आबा डोंगऱ्यांचा नांदी आहे, त्या बैलाबरोबर पळाला होता.
बर.
म्हणजे चांगल्या बैलात पळाला. पण ह्याचं वैशिष्ट्य काय आता की 10-12 मैदान झाली पण जाईल त्या मैदानात हे गट पास आहे.
दादा, जाईल त्या मैदान बघतोय आपण, चांगलाच पायरा करताय तुम्ही. म्हणजे असं मोठ्या बैलांसोबत घालताना अशी कुठेतरी भीती वाटत नाही का अशी म्हणजे?
हो, चांगला. कसं आहे माहिती आहे का, आपला पोरा का चांगला जर शिकवायचा म्हणलं तर त्याला चांगल्या शाळेत घालायला लागतं. तसंच बैलांचं पण तसं, जशी आपल्याला बैल जर म्हणजे आपला बैल जर काढायचा असेल तर चांगलीच बैल त्याला जोराखाली घालायला लागतात, असा विषय.
बर.
म्हणजे मेन कशी शानी आणि सरळ मार्गे बैल घातली की वासरू आपल्याला लगेच म्हणजे घडत जातं ना, असं आहे.
बर. आज जयेश पाटील देखील मला वाटते लाईव्ह बघत होते.
हो, जयेश जयेश पाटलांच्या आवडीचं वासरू आहे.
आणि बर.
तिने आता बक्षीस सुद्धा ड्रायव्हरला फोकारलं की असं असं म्हणजे आम्हाला ड्रायव्हरने गाडी आणली.
बर बर. हा.
दोन्ही पण ड्रायव्हर म्हणजे प्रणव ड्रायव्हर आतापर्यंत हाणत होते, प्रणव ड्रायव्हर हाणतोच गाडी, पण प्रणव ड्रायव्हरची इच्छा झाली की म्हणली आम्हाला ड्रायव्हरला गाडी हाणून दे, म्हणून आम्हाला ड्रायव्हरला बसवलं.
बर. वासरू कुठं असते आता हे नेमकं?
वासरू असते प्रणव ड्रायव्हरच्या येत असते शेंद्र्यात.
बर बर, शेंद्रेमध्ये असते. मग सगळं प्रणव ड्रायव्हरच बघतात ना?
शेंद्र्यात असते. हा, सगळं म्हणजे त्याचं खाणं पिणं सगळं प्रणव ड्रायव्हर करते ते.
बर. हा हा. विनायक शेठ यांचा काय कॉल वगैरे झाला का नाही गट?
दादांचा अजून नाही, दादा कामाला असतील आता. भाऊंचा, जितू भाऊंचा फोन आला होता.
बर बर.
भाऊ पण म्हणजे दादांचे मोठे बंधू जितू भाऊंचा फोन आला होता.
बर.
भाऊ म्हणले की एक नंबर वासरू.
खुश झाले असतील एकदम, म्हणजे ज्या पद्धतीने आज स्पीड दाखवलं म्हणा.
हा, भाऊ खुश झाले. भाऊंना कसं आहे, मोठ्या बैलांच्या पेक्षा लहान वासरांची खूप आवड आहे. आता भाऊंनी सुद्धा आमच्या अजून 2-3 वासरं चांगली पळतात आता.
बर बर.
हा, ती एक वासर घेतल्यात. पण कसं आहे, घरचं वस्तू तयार केली की आपल्याला जरा त्याच्याबद्दल लढा लागतो ना, म्हणजे त्याला लहान वासरे घेऊन स्वतः घडवलेली जरा वेगळीच मजा असते.
दादा, काही जण काय करतात की चांगला पळत असलेला बैल घेतात, पण आदत वासरू घेण्या पाठीमागचं म्हणजे काय प्लॅनिंग होतं की बाबा लहानपणीपासून एखादं वासरू पळतंय तर त्याला ट्रेनिंग देणं किंवा तुम्ही म्हटलं चांगल्या शाळेत घालणं महत्वाचं आहे आणि चांगलं शिकलं पाहिजे वासरू, काय सांगाल त्याबद्दल?
हा, पळते. हो, चांगल्या शाळेत घेणं. हो, चांगलं. कसं आहे, आता लहान वासरू घेतलं की आपल्याला पहिल्यापासून त्या वासराचं कळतं बाबा हे बैल पुढे किती पळेल, काय होईल, ह्याला बैल कोणती घातली पाहिजे.
बर.
बरं, शेवटी आपण दुसऱ्याचा मोठा बैल घेतला तर त्याचं आपल्याला एवढं माहित नसतं ना की बाबा ह्या बैलाचं काय होतंय किंवा नक्की आज फ्रेश आहे का, त्याचा मूड आहे का.
बर.
तसं लहान वासरांना कसं लहानपणापासून आपल्या पैसे असलं तर कळतं बाबा आज हे वासरू किती दिवशी बाहेर काढायचं, काय करतंय, असा विषय असतो.
ह्याचा एखादा किस्सा सांगा की म्हणजे असं तुम्ही म्हटलं तसं रागीट पण आहे तसं.
ह्याचा किस्सा म्हणजे ह्यानं पहिल्याच मैदानात आमचं म्हणजे पैसे फेडलं, म्हणजे आपण जे पांग म्हणतो ना ते डोळ्याचं पारण आमचं ह्यानं पहिल्याच मैदानात फेडलं.
बर.
पेडगावला मैदान होतं 22 जूनचं मोठं मैदान, आणि त्या मैदानात सरदार म्हणून होता मोठ्या गावाल्यांचा, त्या ह्याच्याबरोबर होता आणि शेजारी बकासूर होतं.
बर. बर.
पण आम्ही आपलं आमची पहिल्यापासून इच्छा होती गाडी काय आम्ही बकासूरची काय मारू शकत नाही. शेवटी बकासूर म्हणजे आज मोठा बैल हिंद केसरी बैल आला, कुठेतरी मागं त्या गाडीची आपण उतरावं, पण एवढं जे पळलं वासरू की आपलं बकासूरच्या चकड्याला धरून आपण उतरलो.
बर. बर. म्हणजे घासून उतरलं, पण तेवढं करणं पण आदत आदत वय आहे त्याचं, काय जास्त काय.
ती सगळ्यात आपलं हा घासून उतरलं. हा, तेवढं करणं सुद्धा आदत वासरू हा. आणि दूध पिता बच्चा म्हणजे 15 महिने, 15-16 महिने म्हणजे एवढं त्याचं वय आहे का.
बर. अं, आता आपण पाहताय बरीचशी वासरं. आता तुम्ही म्हणाल 2-3 वासरं खरेदी केले.
हो.
काय नाव काय आहेत त्यांची? कसं?
एकाचं नाव आहे चेतक.
बर.
परत एकाचं नाव छोटा खली म्हणून एक आहे.
बर, छोटा खली, अरे वा.
हा. छोटा एक खली म्हणून ते एक नाव आहे.
हा.
असे 3 वासरं आहेत आपल्याकडे.
आणि चित्ता?
आणि एक थैमान म्हणून एक आहे.
चित्ता म्हणून घेतलेलं ना मध्ये तो?
चित्ता म्हणून घेतलं होतं, पण त्याचं काय झालं, चित्त्याचा काय विषय झाला की हे झालं म्हणजे बैल आपला तो नीलकरणीच्या मैदानात गेला आणि बैल पडता म्हणजे पळताना पडला.
बर बर.
जरा त्या पायाला दुखापत झाली म्हणून जरा तो बैल आपण थांबवलाय.
बर बर. म्हणजे आता त्याची त्याच्यावर हे ट्रीटमेंट सुरू आहे?
हा, ट्रीटमेंट आपलं चालू आहे, म्हणजे त्याला आराम दिलाय मग ते बैल म्हणजे झाला कवर की आपलं दिवाळीच्या आसपास म्हणून काढायचा बाहेर.
पाखराला काय भावी हिंद केसरी होताना बघायचे का?
पाखरे आमचं म्हणजे सगळ्यांचं पोरांचं म्हणणं आहे की आज दादांच्या आणि भावांच्या नावासाठी त्यांना हिंदी केसरी म्हणजे हो तसं आमचा प्रयत्न चालू आहे.
वाव. बर बर.
हा.
एक प्रकारे त्याचं डाएट झालं, परत त्याचं रेसल झाली किंवा खुराक झालं आणि व्यायाम झाला, पोहणी झाली, सर्व सर्व गोष्टी महत्वाच्या असतात बैल एखादा आदत वासरू घडवण्यापाठी.
हो, आदत वासरू घडवण्यापाठी.
काय सांगाल त्याबद्दल?
आता व्यवस्था तर त्याची चांगली आहे आता, म्हणजे सांभाळणी जे प्रणव ड्रायव्हर आहेत ते सांभाळणी एक नंबर मध्ये करतात बैलांची, म्हणजे आपलं घरचं असल्यासारखं, म्हणजे असं काही लाळा लावला त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा वासरावर लाळा आहे.
बर.
आणि वासरू म्हणजे एक नंबर सांभाळतात.
दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच हे वासरू भविष्यामध्ये चांगलं, तुमचं नाव तर आहेच सुलतानमुळं, पण अजून उंचावेल.
आमची पण इच्छा आहे की त्यांना आमच्यासाठी एक दिवस तरी हिंदी केसरी म्हणजे हो, म्हणजे दादांच्या आणि भावांच्या नावासाठी सुद्धा त्यांना हिंदी केसरी हवी, आमची सुद्धा इच्छा आहे सगळ्यांची.
लवकरच होईल. <laughs> धन्यवाद दादा.